Hello, good morning. माझं नाव आहे Sarika Sutar. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज मी 5 ते 6 वर्षाच्या लहान लेकरांसाठी कोडे घेऊन आलेली आहे. तर कोडे खूप अवघड नाही, रेग्युलर जीवनामधले ते लेकरांना कळावं तसं सोपे कोडे आहेत. तुम्ही तुमच्या लेकरांना सुद्धा विचारू शकता हा प्रश्न. तर चला वेळ न घालवता प्रश्नाकडे जाऊ. पहिला कोडं, मी धावतो पण पाय नाही. मी धावतो पण पाय नाही, याचं उत्तर आहे नदी. दुसरं, मी छोटा आहे पण मोठं माहिती ठेवतो. मी छोटं आहे पण मोठं माहिती ठेवतो, तर याचं उत्तर आहे मेमरी कार्ड. तर तिसरा प्रश्न, पाचवा प्रश्न, माझ्याकडे चावी आहे पण दार नाही. माझ्याकडे चावी आहे पण दार नाही, याचं उत्तर आहे कीबोर्ड. याचं उत्तर आहे कीबोर्ड. तर सहावा प्रश्न, मी बोलत नाही पण सगळं सांगतो. मी बोलत नाही पण सगळं काही सांगतो, तर याचं उत्तर आहे पुस्तक. तर सातवा प्रश्न, मी पाय नाही तरीही चालतो, हात नाही तरीही वेळ दाखवतो, मी कोण? तर याचं उत्तर आहे घड्याळ. तर चला आठव्या प्रश्नाकडे जाऊ. मी दिसत नाही पण सगळ्यांना लागतो. मी दिसत नाही पण सगळ्यांना लागतो, मी कोण? तर याचं उत्तर आहे हवा. नवव्या प्रश्नाकडे जाऊ. मी उडतो पण विमान नाही. मी उडतो पण विमान नाही, याचं उत्तर आहे पतंग. तर दहाव्या प्रश्न, मी बोलतो पण तोंड नाही, याचं उत्तर आहे रेडिओ. मग 11वा प्रश्न, मी खातो पण तोंड नाही, मी पितो पण घसा नाही, याचं उत्तर आहे आग. 12वा प्रश्न, मी प्रश्न विचारतो पण शाळेत नाही, मी कोण? तर याचं उत्तर आहे आपलं कोड. तर 13वा प्रश्न, जितकं काढतात तितकंच वाढतो, मी कोण? तर याचं उत्तर आहे खड्डा. जितकं आपण त्याला काढत असतो तितकं माती बाहेर पडतं, म्हणून याचं उत्तर आहे खड्डा. तर चौथा प्रश्न आपलं, मी स्वतः ओला होत नाही. मी स्वतः ओला होत नाही पण सगळ्यांना भिजवतो, मी कोण?
तर याचं उत्तर आहे पाऊस. अशाच सोप्या सोप्या जरी कोड्या तुम्हाला पाहिजे असेल तर प्लीज माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि यूट्यूब चॅनलला फॉलो करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुमची कमेंटची मी वाट बघते. माझे व्हिडिओ जरी आवडत असेल तर नक्की तुम्ही मला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर उद्या भेटू नवीन व्हिडिओसोबत, नवीन काहीतरी शिकण्यासोबत. तर माझे व्हिडिओ कसं वाटले नक्की मला कमेंटमध्ये सांगा.